काँग्रेस आणि वंचित हे आघा आघाडीवर पाहायला मिळत आहे की ते भाषण असे करतात की लोकांच्या मनाला डायरेक्ट भेटतो, जगभरामध्ये पसरलं.
अहो, भारताला स्वातंत्र्य काँग्रेसनं दिलंय, तुम्हाला लोकशाही काँग्रेसनं दिली आहे. ज्या दवाखान्यात जन्मलो ते दवाखान्याची सुविधा, वैद्यकीय सुविधा काँग्रेसनं उपलब्ध केली. तीन भावना सर्वसामान्य अठरा पगड जाती धर्मातल्या प्रत्येक गरीबाला तुम्ही दुखावताय. एका सामान्य गृहिणीच आहेत ना, त्या बदनामीमध्ये लोकांची मेंटॅलिटी बिघडवून गेल्या वेळेसची महापालिका घेतली, आपसात वाद करून पैशासाठी, कमाईसाठी, टक्केवारीसाठी तुम्हीच ती महापालिका घालवली. ही म्हणताना लाज वाटली पाहिजे.
लातूर महानगरपालिकेचा निवडणुकीचा शेवटचा टप्पा आहे आणि ह्या टप्प्यामध्ये आज काँग्रेस आणि वंचित हे आघा आघाडीवर पाहायला मिळत आहे. ह्याचं कारण असं आहे की लोकांपर्यंत जाऊन सभा गाजवणारा निलंग्याचा भूमिपुत्र आहे, परंतु लातूर जिल्ह्यामध्ये आपला वर्चस्व आपल्या भाषणाच्या माध्यमातून त्यांना एक लकब दिलेली आहे की ते भाषण असे करतात की लोकांच्या मनाला डायरेक्ट भेटतो. असा तो व्यक्ती आहे, असा तो लोकनेता होण्याच्या मार्गावर आहे आणि तोच व्यक्ती, तोच नेत्यासोबत आपण बोलणार आहोत. त्यांचं नाव आहे अभयदादा साळुंके. लातूर है पिल्लू हा त्यांचा जे वाक्य होतं भाषणाचा ते जगभरामध्ये पसरलं आणि त्यातून ते प्रसिद्धी त्यांना मिळालेली आहे. आज लातूर महानगरपालिकेचा शेवटच्या टप्प्यामध्ये कशा पद्धतीची रणधुमाळी त्यांनी पाहिलेली आहे, कशा पद्धतीचा प्रतिसाद जनतेचा काँग्रेस आणि वंचितला मिळतोय, आपण ते थेट जाणून घेणार आहोत. दादा, कशा पद्धतीचं वातावरण लातूर शहरामध्ये शेवटचा टप्पा आहे, आरोप प्रत्यारोप झाले, सभे झाले, वातावरण कसं दिसतंय?
प्रचंड उत्साहाचं वातावरण आहे, लोकांमध्ये एक संताप आहे, लोक एक एकवटलेत. अठरा पगड जाती धर्माच्या लोकांनी एकत्र येऊन ठरवलंय, आदरणीय विलासराव देशमुख साहेबांना आदरांजली म्हणून ही महानगरपालिका एकतर्फी आदरणीय अमित भैया देशमुख साहेबांच्या नेतृत्वाखाली काँग्रेस आणि वंचितला द्यायची.
काँग्रेसनं नेमका विकास काय केलंय अशा आरोप विरोधकाकडून होते, काय सांगता येईल?
हा आरोप म्हणजे एकदम कोडगेपणाचा, कृतज्ञपणाचा आहे. हा प्रश्न विचारणारे जे कोणी आहेत त्यांनी ज्या दवाखान्यात जन्मले तो दवाखाना काँग्रेसने केलेला आहे, ज्या शाळेत शिकले ती शाळा काँग्रेसने केलेली आहे, ज्या मोबाईलवर हे मेसेज टाकतात ती इंटरनेटची आणि कम्प्युटरची क्रांती राजीव गांधीजींनी केलेली आहे. त्याच्यामुळे हे आयसान फरामोश आहेत. हे एखाद्या लहानाचं मोठं एखाद्या मुलाला आईवडिलांनी करावं आणि केल्यानंतर लग्न झाल्यावर त्या मुलानं तुम्ही माझ्यासाठी का केला, शिकून सवरून माणसात बसून त्या मुलानं बैमान होऊन आईवडिलाला तुम्ही माझ्यासाठी काय केला म्हणणं जेवढं कृतज्ञपणाचं आहे तेवढं काँग्रेसनं काय केलंय हे म्हणणं कृतज्ञपणाचं आहे. कृपया हे पाप करू नका. राजकारण राजकारणाचं हा हे ही एक गोष्ट राहिली, हे कमी पडलं, हे चुकलं असं तुम्ही लोकशाही आरोप करू शकता, पण काय केलंय?
अहो, भारताला स्वातंत्र्य काँग्रेसनं दिलंय, तुम्हाला लोकशाही काँग्रेसनं दिली आहे. तुम्हाला शिकवलंय, जन्माला घातलंय काँग्रेसनं. जन्माला घातलंय म्हणजे त्या दवाखाना, ज्या दवाखान्यात जन्मलो ते दवाखान्याची सुविधा, वैद्यकीय सुविधा काँग्रेसनं उपलब्ध केलेली आहे.
आता एक गोष्ट कळत नाहीये की लातूर महानगरपालिकेची निवड, शहराची निवडणूक चालू आहे. तुम्ही भाषणं केल्यानंतर किंवा काही मीडियावरती माध्यमाला जर मुलाखत दिल्यानंतर आरोप सोशल मीडियावरती भारतीय जनता पार्टीचा निलंगा भारतीय जनता पार्टी सोशल मीडियातून होते.
काय सांगू का, ह्यांची एक विषारी मानसिकता आहे, खास करून निलंगा आमदार आणि त्यांच्या समर्थकाची. ते माझ्याविषयी हीन टीका करतात, माझ्याविषयी खालच्या पातळीवर जाऊन ते प्रतिक्रिया समाज माध्यमावर टाकतात. त्यांना का त्रास होतो मला माहित नाही. का माझी चूक काय? अरे एकतीस वर्षाचा संघर्ष आहे माझा विद्यार्थ्यासाठी, युवकासाठी, शेतकऱ्यासाठी, ह्या एम I D सीतल्या कामगारासाठी, शेतकामगार, शेतमजुरासाठी, प्रत्येकासाठी मी लढा लढलाय. एवढा का होणार न्याय कोणत्या ना कोणत्या विषयात मी प्रत्येक समाज घटकाला गेल्या एकतीस वर्षात कुठल्याही सत्तेशिवाय मी मिळवून दिलोय, संघर्षातून आलोय. तुम्हाला फक्त गरिबाचे लेकरू तुमच्या बरोबरीला आलंय, लाख मतं घेतलंय, निलंग्याच्या जनतेनं एवढा आशीर्वाद दिलाय, तुम्हाला देखवना गेलंय का राष्ट्रीय पक्षाचा अध्यक्ष झालाय हे तुम्हाला देखवना गेलंय.
ला
म्हणून कुत्सित भावनेनं माझ्याविषयी तुम्ही टिप्पणी करताय. ही हीन भावना सर्वसामान्य अठरा पगड जाती धर्मातल्या प्रत्येक गरिबाला तुम्ही दुखावताय की आमच्यातले एक लेकरू पुढे चाललं तर तुम्हाला देखवना गेलंय, असा संदेश सामान्यामध्ये जातोय. जरा मर्यादा पाळा, नैतिकता पाळा.
लातूरला रेल्वेनं पाणी आलं अशी पुन्हा एकदा त्यांनी सांगतात, तुम्ही काय सांगाल?
नाही, लातूरला रेल्वेनं पाणी आलं या भूषणावर गोष्ट आहे का? पुरस्कार आहे का? आणि का आलं? राजस्थानच्या वाळवंटात रेल्वेनं पाणी गेलं नाही. राजस्थानच्या वाळवंटापेक्षा बेकार हालत आहे का लातूरची? आम्ही लातूरमध्येच जन्मला, आम्ही इथेच राहतोय. त्यावेळेस कृषी अधिकारी, जिल्हा कृषी अधिकारी होते मोरे साहेब, लक्षात घ्या. त्यांनी एक प्रस्ताव बनवून तत्कालीन जिल्हाधिकाऱ्याला दिला होता.
जे श्रीकांत होते, सॉरी पोले होते, पांडू पोले होते.
नाही, पोली होते बहुतेक. हम्म तर त्यांनी प्रस्ताव असा दिला होता. मी स्वतः वन टू वन त्यांच्याशी चर्चा केलेली आहे आणि त्यावेळी विषय मांडलेला आहे की दहा किलोमीटर परिसरात लातूरपासून अनेक शेकडो बोर आणि विहिरी पाणी होतं. लातूर शहरात अनेक ठिकाणी पाणी होतं.
त्या सगळ्या शेतकऱ्यांना, त्या विहीर बोर मालकांना त्यांनी सर्वे केला होता, यादी काढली होती, त्यांच्याशी चर्चा करून रेट सुद्धा ठरवला होता. तीन हजार रुपये ट्रॅक्टर, सहा हजार लिटरचं ट्रॅक्टरचं टँकर असतं, त्याच्यानं ते पाणी येणार होतं आणि त्यांना गल्ल्या वाटून द्यायच्या होत्या. भरपूर पाणी मिळालं असतं आणि फक्त पन्नास पैसे लिटरने मिळालं असतं आणि लातूरची इभ्रत गेली नसती. अहो, मी एकदा उद्धव ठाकरे साहेबाच्या सासूबाई त्यांच्या सासरवाडीत गेलो होतो माझ्या एका मित्रामुळं, आणि सासूबाईंनी आम्हाला चहा बिहा दिला, त्यांनी ओळख करून दिली, हे अभय साळुंके लातूरचे. अरे किती वाईट अवस्था आहे तुमची, कसं राहत कसं रे राहता तुम्ही, प्यायला पाणी मिळत नाही म्हण तिथं, मग आंघोळीला तर मिळतं का नाही,
लातूरची बदनामी झाली.
असं त्या म्हणाल्या. त्यांना त्या काही राजकारणात नाहीत ना, एक नॉर्मल एका महिलेचं, मुंबईतल्या महिलेचं, त्या उद्धवजींच्या सासूबाई म्हणून मोठ्या जरी असल्या तर एका सामान्य गृहिणीच आहेत ना त्या. त्या गृहिणीचं मत तुम्हाला आंघोळीला तर पाणी मिळतंय का नाही, ही बदनामी झाली. इथल्या लोकांनी टँकरनं त्या शेतकऱ्यांनी पाणी दिलं असतं, हे रेल्वेचं पाणी सहा रुपये लिटर पडलं, ही तर सनरिचवाला देते सहा लिटर, सहा रुपये लिटर होलसेलमध्ये. त्या त्या टाकीत तर पंचवीस वीस लिटरची पंचवीस लिटरची टाकी पस्तीस रुपयाला देते, म्हणजे सहापेक्षा सुद्धा कमी रुपयांना पाणी मिळते शुद्ध. मग ही रेल्वेनं सहा रुपयाचं गढूळ पाणी विहिरीचं मिरजेतल्या सांगलीतल्या ते आणून काय कमवलं तुम्ही? फक्त लातूरची बदनामी केली आणि त्या बदनामीमध्ये लोकांची मेंटॅलिटी बिघडवून गेल्या वेळेसची महापालिका घेतली, ती पण तुम्हाला नीट चालवता आलं नाही, स्वतःचे नगरसेवक सांभाळता आले नाही, आपसात वाद करून पैशासाठी, कमाईसाठी, टक्केवारीसाठी तुम्हीच ती महापालिका घालवली, आम्हाला मिळाली.
दादा, अनेक जण अनेक आरोप करतात. ते म्हणतात भारतीय जनता पार्टीचे की आम्ही रेल्वे बोगी कारखाना आणले आणि लातूरच्या अ, युवकांना तिथून रोजगार मिळणार आहे.
ही म्हणताना लाज वाटली पाहिजे.
अशाच नवनवीन ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच आमच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.